नमस्कार. साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आशिया खंडातल्या शांततेसाठी पाकिस्ताननं दहशतवादाचा मार्ग सोडायलाच हवा, पंतप्रधानांचं प्रतिपादन. काळ्या यादीत टाकलेल्या ब्रिटनच्या कंपनीला गेल्या 3 वर्षांपासून नोटा छपाईचं काम दिलेलं नाही, केंद्रीय वित्त मंत्रालयाचं स्पष्टीकरण. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्ष काँग्रेस करणार आघाडी, गुलामनबी आझाद यांनी दिली माहिती. मुंबईत ६५ लाख रुपयांच्या जुन्या नोटा जप्त, तिघांना अटक, तर मोहालीत काल १६० किलो सोनं जप्त. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि उरुग्वेचा पाब्लो कोवेसची जोडी पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. आशिया खंडात शांतता नांदायची असेल तर पाकिस्ताननं दहशतवादाचा मार्ग सोडायलाच हवा आणि भारताबरोबर चर्चा करायला हवी, अशी आग्रही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली. नवी दिल्लीत काल रायसिना संवाद संमेलन या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. एवढ्या मोठ्या देशामध्ये काही मतभेद असणं शक्य आहे, मात्र आशिया खंडाचा आणि मानवजातीच्या हिताचा विचार करत दोन्ही देशांनी परस्परांच्या भावना समजून घेत हितसंबंधांचं रक्षण करायला हवं, अशी व्यापक भूमिका पंतप्रधानांनी व्यक्त केली. भारताबरोबरच पाकिस्ताननंही शांततेचा मार्ग अनुसरायला हवा, असं पंतप्रधान म्हणाले. पाकिस्तान दहशतवादी कारवायांना संरक्षण देत आहे, हा मुद्दा आता जागतिक व्यासपीठावर गेला असून यामुळे पाकिस्तान जगात एकटा पडला आहे, म्हणूनच पाकिस्ताननं आपली भूमिका बदलणं गरजेचं आहे, असं Modi यांनी सांगितलं.
Alone cannot walk the path of It also has to be Pakistan's journey to make. Pakistan must walk away from terror if it wants to work towards dialogue. Our strong belief in delinking terrorism from religion and rejecting artificial distinction between good and bad terrorism are now a global talking point. And those in our neighbors who support violence, hatred and export terror stand isolated and ignored. It is not unnatural for two large neighboring powers to have some differences. In the management of our relationship and for peace and progress in the region, both our countries need to show sensitivity and respect for each other's core concerns and interests.
चीनसोबत भारताचे महत्त्वाचे आर्थिक आणि व्यापारी संबंध असून दोन्ही देशांच्या अर्थव्यवस्थांसाठी हे संबंध चांगलं राहणं हितकारक आहे. भारत विकासाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करतोय. देशातल्या प्रत्येक क्षेत्रात विविध देशांच्या सहकार्याची आम्हाला निश्चितच गरज आहे. मात्र त्याचवेळी एक स्थिर शाश्वत अर्थव्यवस्था या नात्यानं जगाचंही भारताकडे लक्ष आहे, असं मोदी म्हणाले. हा प्रवास परस्पर पूरक असावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. केवळ आपला विकास ही भारताची संस्कृती आणि चरित्र नाही, संपूर्ण आशिया खंडाचा विकास करण्यात भारताची मध्यवर्ती भूमिका आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. आर्थिक वृद्धी, कृषी कल्याण, युवकांच्या हाताला काम आणि देशाची सुरक्षा यांच्या माध्यमातून भारताची शाश्वत प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू असून देशाचा कायाकल्प होतोय, असं पंतप्रधान म्हणाले.
The reverse is also true. The world needs India's sustained rise as much as India needs the world.
3 दिवस चालणाऱ्या या संमेलनाला जगभरातल्या 65 देशांचे 250 प्रतिनिधी उपस्थित आहेत. प्लास्टिकच्या नोटा छापण्यासाठी ब्रिटनच्या काळ्या यादीत टाकलेल्या कंपनीला कंत्राट दिल्याचा काँग्रेसचा आरोप वित्त मंत्रालयानं फेटाळला आहे. गेल्या 3 वर्षात कंपनीला कुठलंही कंत्राट दिलं नसल्याचं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. नोटा छापणारी ब्रिटनची कंपनी वादाच्या भोवऱ्यात असून काळ्या यादीमध्ये त्या कंपनीचं नाव आहे. तरी त्या कंपनीला प्लास्टिकच्या नोटा छापण्याचं कंत्राट सरकारनं दिलंय असा आरोप काँग्रेसनं केला होता. ही कंपनी 2010 पर्यंत बँकांना नोटा पुरवत होती. 2014 नंतर या कंपनीला कोणतंही नवीन कंत्राट दिलं नाही असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. उत्तर प्रदेशात काँग्रेस आणि समाजवादी पक्षानं विधानसभा निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेसचे उत्तर प्रदेशातले प्रभारी गुलामनबी आझाद यांनी काल नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत याबाबतची अधिकृत घोषणा केली. काँग्रेस आणि सपामधल्या जागा वाटपाबद्दल येत्या 2-3 दिवसात निर्णय जाहीर होईल असं ते म्हणाले. दरम्यान भाजपानं या आघाडीवर टीका केली असून सपाच्या शासनकाळात उत्तर प्रदेशात भ्रष्टाचार वाढला तर कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. लोकांनी नाकारलेले काँग्रेस आणि समाजवादी पक्ष एकत्र आल्याचं भाजपा नेते व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. मुंबईत कुर्ला इथं मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं काल 65 लाख रुपये मूल्याच्या जुन्या नोटा जप्त केल्या. 3 उद्योजकांकडे जुन्या नोटा आहेत अशी माहिती मिळाल्याबरोबर पोलिसांनी आपल्या माणसाला त्यांच्याकडे पाठवलं आणि त्यानंतर सापळा रचून या तिघांकडून नोटा हस्तगत केल्या. पोलिसांनी त्यांच्याकडून जुन्या 500 रुपयांच्या 33,70,000 रुपयांच्या आणि 1,000 रुपयांच्या 31,30,000 रुपये मूल्याच्या नोटा हस्तगत केल्या. आयकर विभागाला त्याबाबतची माहिती देण्यात आली आहे.
पंजाब विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाक्या नाक्यांवर गस्ती घालण्यात येत आहे. या गस्ती दरम्यान मोहालीत एका गाडीमधून पोलिसांनी तब्बल 160 किलो सोनं काल जप्त केलं. हे सोनं कच्च्या स्वरूपातलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी कार चालकासह तिघांना अटक करून गुन्हा दाखल केला आहे. हे तिघही दिल्लीतल्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरून हे सोनं घेऊन आले होते. त्यांना हे सोनं हिमाचल प्रदेशात पोहोचवायचं होतं असं पोलिसांनी सांगितलं. राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची सुमारे 350 मुलं आणि मुली आणि शेतकऱ्यांच्या पत्नी गेल्या 9 वर्षांपासून नाशिक इथल्या आधारतीर्थ आश्रमात राहत आहेत आणि तिथं शिक्षण घेत आहेत. या आश्रमशाळेतल्या 50 विद्यार्थ्यांनी काल शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची मंत्रालयात भेट घेतली. शेतकरी आत्महत्या करत आहेत, आमच्या वाट्याला जे दुःख आले ते इतर शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबांच्या वाट्याला येऊ नये या उद्देशानं ही मुलं गेल्या 5 वर्षांपासून वेगवेगळ्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या घरी जाऊन प्रबोधनाचं काम करत आहेत. या कामाची माहिती त्यांनी तावडे यांना दिली. शिक्षण मंत्र्यांनीही त्यांच्या या प्रबोधनात्मक कामाचं कौतुक केलं आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव शिक्षण मंत्र्यांना सांगितले. राज्य विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या 5 जागांसाठी अर्ज दाखल करण्याचा काल शेवटचा दिवस होता. अनेक इच्छुक उमेदवारांनी काल आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नाशिक आणि अमरावती पदवीधर तर नागपूर, औरंगाबाद आणि कोकण शिक्षक मतदारसंघांसाठी येत्या 3 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मुदत संपेपर्यंत नाशिक पदवीधर मतदारसंघासाठी 22 जणांनी अर्ज दाखल केले असून अमरावती मतदारसंघात एकूण 32 इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. नागपूर शिक्षक मतदारसंघात 19 जणांनी, औरंगाबादसाठी 24 उमेदवार तर कोकण मतदारसंघात 16 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारांना येत्या 20 जानेवारीपर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहेत. येत्या 6 फेब्रुवारीला मतमोजणी करण्यात येणार आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघातून भाजपाच्या वतीनं राज्याचे गृहराज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील, काँग्रेसच्या वतीनं प्रदेश काँग्रेस सचिव संजय खोडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. महानगरपालिका आणि शिक्षक परिषदांच्या जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या चारही पक्षांमध्ये युती आणि आघाडीच्या चर्चा सुरू आहेत. एकीकडे सर्व पक्षांचे नेते युतीबाबत सकारात्मक भूमिका घेत असले तरी दुसरीकडे कार्यकर्ते मात्र स्वबळावर निवडणुका लढण्यास इच्छुक आहेत. नाशिकमध्ये शिवसेना भाजपा युती होणार नसल्याचं काल स्पष्ट करण्यात आलं. शिवसेना आणि भाजपाची युती व्हावी अशी आमची इच्छा असल्याचं मत भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केलं. या संदर्भात चर्चा सुरू आहे. तोडगा निघायला उशीर लागत असला तरी 21 तारखेच्या आत हा निर्णय होईल असं दानवे म्हणाले.
दुसरीकडे शिवसेनेनं मात्र भाजपाच्या या भूमिकेवर टीका केली आहे. युती झाली नाही तर भाजपा भुईसपाट होईल असा अहवाल आमच्याकडे असल्याचं मत अर्जुन खोतकर यांनी काल औरंगाबाद इथं झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये व्यक्त केलं. खासदार चंद्रकांत खैरे यांनीही भाजपाच आपला खरा प्रतिस्पर्धी आहे असं सांगत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं आवाहन केलं. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेनेशी युती करण्यासाठी भाजपानं केलेल्या प्रयत्नांना स्थानिक स्तरावरती शिवसेनेनं प्रतिसाद दिला नाही असं नाशिकचे भाजपा शहराध्यक्ष आमदार बाळासाहेब सानप यांनी सांगितलं. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही अद्याप आघाडीचा निर्णय झालेला नाही. मात्र ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी जवळपास निश्चित आहे. मुंबईत आघाडी व्हावी अशी आमची भूमिका आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुंबईत सांगितलं. तर मुंबई वगळता इतर ठिकाणी युती करायला अनुकूल असल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. तर पुण्यातही समविचारी पक्षांबरोबर आघाडी करण्याची इच्छा माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलून दाखवली. लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आहे. दोन्ही पक्ष आघाडीबाबत सकारात्मक असले तरी नेत्यांमध्ये अजूनही चर्चेच्या फेऱ्या सुरू असून कार्यकर्ते निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. MITS MIT school of government आणि भारतीय छात्र संसद फाउंडेशनच्या वतीनं पुण्यात काल 7व्या भारतीय छात्र संसदेचं उद्घाटन केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री विजय गोयल यांच्या हस्ते करण्यात आलं. जो समाजासाठी सतत काम करतो तोच उद्याचा नेता बनू शकतो असं प्रतिपादन यावेळी गोयल यांनी केलं. वर्गाच्या चार भिंतींमध्ये तुम्हाला केवळ पुस्तकी ज्ञानच मिळेल, पण या छात्र संसदेत जे ज्ञान तुम्हाला मिळेल ते तिथं कधीच मिळणार नाही असं त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना सांगितलं. तसंच काम करणाऱ्या व्यक्तींची कीर्ती त्यांच्या कामामुळेच लोकांपर्यंत पोहोचते. आज इथं जे काही शिकाल त्याहीपेक्षा जास्त काम करा असा सल्लाही त्यांनी दिला. लहान वयात अतुलनीय शौर्य दाखवून धाडसानं दुसऱ्यांचे प्राण वाचवणाऱ्या 25 मुलांना राष्ट्रीय शौर्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये 13 मुलींचा समावेश आहे. यात जळगावच्या निशा पाटील हिचाही समावेश आहे. निशानं 6 महिन्यांच्या मुलीला आगीतून वाचवलं होतं. 2016च्या राष्ट्रीय शौर्य पुरस्काराची घोषणा काल करण्यात आली. स्वतःच्या जीवावर उदार होऊन दुसऱ्यांना मदत करताना प्राण गमवावे लागलेल्या 4 शूर मुलांना मरणोत्तर शौर्य पुरस्कार देण्यात येणार आहे. 23 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शौर्य पुरस्कारांचं वितरण होणार आहे. प्रतिष्ठित गीता चोप्रा पुरस्कार यावर्षी 18 वर्षांची तेजस्विता प्रधान आणि 17 वर्षांची शिवानी गोंड या मुली दोघींना देण्यात येणार आहे. तर संजय चोप्रा पुरस्कार उत्तराखंडमधल्या 15 वर्षाच्या सुमित मायगेनला देण्यात येणार आहे. त्यानं मोठ्या धाडसानं बिबट्याशी झुंज देऊन आपल्या चुलत भावाचे प्राण वाचवले होते.
पनवेल ST आगारामध्ये इंधन वाचवा मोहीम सुरू करण्यात आली असून चालक आणि यांत्रिकी कर्मचाऱ्यांना त्यासंबंधीचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. डिझेल बचतीसाठी सिग्नलवर तसंच प्रवासी थांब्यावर प्रवासी चढताना आणि उतरताना गाडी बंद ठेवावी, तसंच वेग मर्यादा 60 ते 65 किलोमीटर ठेवण्याचा सल्ला यावेळी चालकांना देण्यात आला. आगारामध्ये सध्या इंधन बचत महिना पाळण्यात येत असून प्रत्येक वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांना बचतीचं लक्ष देण्यात आलं आहे, अशी माहिती पनवेल आगाराचे सहाय्यक कार्यकारी अधीक्षक निकम यांनी दिली. पर्यटनाला चालना देण्यासाठी येत्या 29 जानेवारीला कोयनानगर इथं आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या महाव्यवस्थापक स्वाती काळे यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्रेसिडेन्सी ग्रुपच्या वतीनं हा पतंगोत्सव होणार असून यात 50 ते 100 फूट उंचीचे विविध आकारांचे पर्यावरणपूरक पतंग असतील, असं प्रेसिडेन्सी ग्रुपचे धनंजय कश्यप यांनी सांगितलं. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पतंग उडवण्याचा विक्रम नावावर असणारे मेहुल पाठक आणि त्यांच्या कन्या माही पाठक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. कोयनानगर हे नवीन महाबळेश्वर पर्यटन स्थळ म्हणून विकसित व्हावं यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ प्रयत्नशील असून या महोत्सवात महामंडळानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन केलं आहे. आंबा निर्यातीला चालना देण्यासाठी कोकणातल्या आंबा बागायतदार आणि निर्यातदारांसाठी कृषी कोकण विभागानं राज्यस्तरीय मँगोनेट कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. कोकण विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी काल ही माहिती दिली. रत्नागिरी इथं स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात उद्या सकाळी 10 ते 5 या वेळेत ही कार्यशाळा होणार असून त्यासाठी विनामूल्य प्रवेश असेल. या कार्यशाळेत अधिकाधिक आंबा उत्पादकांनी सहभागी व्हावं यासाठी रत्नागिरीचे जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे इच्छुकांनी संपर्क साधावा. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक दिलेत. मोबाईल क्रमांक आहे 94 23 47 03 58 आणि लँडलाईन क्रमांक आहे त्याचा आधी कोड क्रमांक ऐका 02 352 आणि मूळ क्रमांक आहे 22 24 91. आता टेनिस स्पर्धेबद्दल माहिती जाणून घेऊयात. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि उरुग्वेचा पाब्लो क्योविसची जोडी पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत पोहोचली आहे. महिला दुहेरीत आज भारताची सानिया मिर्झा आणि तिची साथीदार चेक प्रजासत्ताकाची बार्बरा स्ट्रिचोवा आपला पहिला सामना खेळणार आहे. पुरुष एकेरीच्या दुसऱ्या फेरीत Roger Federer, Stanislas Wawrinka, Novak जोकोविच, Andy Murray असे दिग्गज आपापले सामने खेळणार आहेत. एकेरीत भारताचा कोणीही खेळाडू या स्पर्धेत सहभागी नाही.
हवामान. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. हिमाचल प्रदेश आणि काश्मीर खोऱ्यात बर्फवृष्टी होते. हिमवृष्टी झाल्यानं 300 किलोमीटर रस्त्यावर बर्फाचा थर साठलाय. त्यामुळे श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद झाला असून पुढील 3 दिवस तो बंदच ठेवण्यात येणार आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढील 2 दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालंय. काश्मीर विद्यापीठ 29 जानेवारीपर्यंत बंद ठेवण्यात आलं आहे. विद्यापीठात आज आणि उद्या होणाऱ्या परीक्षाही स्थगित करण्यात आल्या आहेत. राजधानी दिल्लीत देखील थंडीचा कडाका कायम आहे. गुलमर्ग, लेह, कुपवाडा या भागातील तापमान -2 पेक्षाही कमी झालंय. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 11 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. गोव्यासह संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं ही माहिती दिली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. आशिया खंडातल्या शांततेसाठी पाकिस्ताननं दहशतवादाचा मार्ग सोडायलाच हवा, पंतप्रधानांचं प्रतिपादन. काळ्या यादीत टाकलेल्या ब्रिटनच्या कंपनीला गेल्या 3 वर्षांपासून नोटा छपाईचं काम दिलेलं नाही, केंद्रीय वित्त मंत्रालयाचं स्पष्टीकरण. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत समाजवादी पक्ष काँग्रेस करणार आघाडी, गुलामनबी आझाद यांनी दिली माहिती. मुंबईत ६५ लाख रुपयांच्या जुन्या नोटा जप्त, तिघांना अटक, तर मोहालीत काल 160 किलो सोनं जप्त. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपन्ना आणि उरुग्वेचा पाब्लो क्योवेसची जोडी पुरुष दुहेरीच्या दुसऱ्या फेरीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.